तर आज आमच्या वीराचा बर्थडे आणि वीराचे आजी बाबा आलेले आहे आणि ते वरती झोपले. सपना इथं एडिटिंग करते आणि इकडं वीरा आणि वीराची मम्मी झोपलेली आहे, कारण ती आता तिची थोडीशी झोप झाली ना तर ती शांत राहील. आणि इकडं बाहेर आहे ना आजी बाबा करेन. वीराचे आजी बाबा आले आणि राहुल काका नाही आले ना, प्रियांका दीदी, तर मग ते नाही आले, लांब आहे आणि घरी जनावर आहे.
तुम्ही एकटे झाले का?
बस बस नाही आले तुम्ही? मला वाटलं तुम्ही यायचे ना आले. हां.
दुईला पण दोन गाड्या बदलली.
हा ना.
राहुल नाही आला का?
जाऊ जाऊ काय करते तो. जोडीदार भेटलं तर.
जोडीदार भेटलं ते.
रात्रीचा टाइम नाही जायला.
तर आम्ही आता निवांत बसलोय बाहेर, स्वयंपाक वगैरे चालू आहे. अजून पाहुणे वगैरे आता संध्याकाळचा बड्डे म्हणलं संध्याकाळीच येणार नाही का?
5च्या नंतर जास्त.
5च्या नंतरच येणार आहे. तर आमची वीरा पण आता शांत झोपली, म्हणजे ती चांगली झोप होऊन देऊ, म्हणजे ती चिडचिड नाही करायची. काय काय झालं?
शेंगदाणे कूट बीट करून घ्यायचं ना तेवढं.
कूट.
कारागीर विचारून घे ना, काय बनवलं, काय बनवलं नाही.
आता ते बनवणारच आहे ना.
काय बनवायचं? आपण मग त्याच्यात माहिती येईल ना तुला.
मला काय माहिती यायची, मला कुठं मोठा स्वयंपाक करायला जायचंय का हो?
व्हिडिओ टाकायचं.
हे काय आता हे कांदा, फ्लावर, लसूण सोलायचं काम चालू आहे. अजून इकडं मटेरियल पडेल आहे, मटेरियल पडेल आहे. इकडं असं डेकोरेशन चालू आहे आणि अजून पाहुणे वगैरे संध्याकाळीच येणार आहे सगळे. अजून डेकोरेशनचं काम चालू आहे. तर आता वीराच्या आत्या आल्या आहे आणि आत्याच्या मुली पण आलेल्या आहे वीराच्या. आणि आजी, आत्या तोंडात पाहिजे होते. हा.
चिकन नाही होत आपल्या.
मोठ्या भांड्यात होतं ना, बारक्या भांड्यात होतं ना?
बारक्या भांड्यात चिकन.
हा.
शेंगदाणे काढी ते याच्यातच.
शेंगदाणे काढा त्याच्यातच. शेंगदाणे सगळे त्याच्यातच काढा. बर.
कारण की
होतं इतक्यात.
ते कांदा आणि ते काढू त्याच्यात.
हा, त्याच्यात काढा कांदा.
तर आता माझी भाशी आली आहे आणि बहिणीचा मुलगा राहुल तर आत्ताच आले ते बड्डेसाठी आणि पहिल्यांदाच आली माझी भाशी माझ्या घरी. म्हणजे तिकडं त्या घरी आलेली आहे पण इथं नव्हती आले ना.
हा, इथं नव्हतं, गावात आलो होतो ना, इथं आलो.
आणि हा बहिणीचा मुलगा आहे आणि तिची मुलगी बघा कशी पळतीये. हा, त्यांना आता ना मी चहा बनवते, चहा बनवते, गुलाबजामुन खाते, टेस्ट करून बघते.
मेकअप करून द्या.
अरे गॅप घे ना मध्ये अरे. अरे गोळीवाली सोडली एका मध्ये.
तिला भूकच लागेल असेल तेवढी.
चांगले होईल का?
गुलाबजामुन खायला भूकच लागलेली आणि पहिला गुलाबजामुन सपनाने खाल्लाय. आणि किती खाल्ले आता? 2, 3, 4, 5. बापरे, पाचवा गुलाबजामुन. तुझा तिसरा, तुझा हिचे दुसरा.
मी दोन. मम्मी चहा खा.
सगळ्यांचा ठेवला.
आता गुलाबजाम खाल्ले जागवायला लागणार का? त्यांचा उपवास आहे.
द्या ना, काय होतं त्याला, देऊन टाकायचं.
मला नाही माहित चहा.
तर इथं मी टाकलाय आता पाहुण्यांसाठी चहा.
हे
मस्त
हा.
हे टाळू.
चालेल ते. तर माझी भाशी आली आहे आणि मी तिला दाखवते घर. <laughs> वरती टेरेसवर चाललंय आम्ही मस्त. सर ना दिसायला लय भारी आहे का खरंच.
तर इथं वीराचा मेकअप चालू आहे आणि मी वीरा मेकअपच करून देत नव्हती. मी आणि सपनाने तिचा बळच मेकअप केला, म्हणजे बाहेर आणलं तिला, असं दाखवलं आणि त्याच्यानंतर सपना तिचं डोकं विचारत होती आणि ती नाहीच म्हणत होती. इतकं बळजबरीने. आणि मी तिचा तो टिक्का लावला होता ना, तो टिक्का पण व्यवस्थित लागला नव्हता, तो पण पुसायचा होता आणि तिचं केस पण विंचरायचे होते, पण ती विंचरूनच देत नव्हती आणि तिचं बळजबरीनं असा मेकअप केला सपनाने.
तर इथं चालू आहे पुऱ्या आणि इथं भाजी झाली. तर येईन ना तिला अजून.
ते काय पाहुणे आहे ना, अजून त्यांना बोलवा. बरे नाही एवढं.
तर आता आमच्या वीराचा मेकअप झाला आणि वीरा मेकअपच करून देत नव्हती. हाय ना वीरू, मेकअपच करून देत नव्हती वीरू, मेकअपच करून देत नव्हती. हा,
तर इथं सपनाने तिचा मेकअप पूर्ण करून घेतला आणि तिला सपनाचा खूप राग येत होता. मग ती सपनाला आहे ना अशी मारत होती, तिला इतकी चीड यायची ना, मी तिचा बळजबरीने मेकअप केला.
वीरूचा आणि वीरूच्या मम्मीचा छान मेकअप झाला आहे ना वीरू. वीरा, ए वीरा, इकडे बघ वीरू, इकडे बघ वीरू. <laughs> वीरू. हा आलेत आता.
डेकोरेशन भारी केलं ना? तर आमच्या वीराच्या बड्डेचं डेकोरेशन असं केलं. ही बघा, खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे ना वीरू? वीरू, वीरू. हा, बरं झाली सांभाळायला आली भार्गवला. भार्गव, वीरूचा आणि वीरूच्या मम्मीचा छान मेकअप झाला आहे ना वीरू? वीरा, ए वीरा, इकडे बघ वीरू, इकडे बघ वीरू. तर आमच्या वीराच्या बड्डेचं डेकोरेशन असं केलं. ही बघा, खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे ना वीरू? वीरू, वीरू. हा, बरं झाली सांभाळायला आली भार्गवला. भार्गव. तर आता झाली बड्डेची तयारी आणि इकडे पब्लिक आलेलं आहे.
मध्ये पाहिजे.
देवांश, देवांश, तू इकडे. देवांश, गाडी तुझ्या अंगावर येईल. चल माझ्याकडे, माझ्याकडे. आता वीराची बघ एंट्री कशी होती बर का.
मला पण बसायचं होतं एकदा. दोन बार चक्कर मारली.
थांबा, आताच नका देऊ, आपण तिथं देऊ. चला वीरू.
ए, मागं होईना, मागं होईना दादा, दादा मागं होईन तू.
हा, मागे तू, इकडे इकडे इकडे.
मला इकडून उभं राहू दे. गाडी कॅन्सल झाली.
काय, भार्गवचे पप्पा कुठे? चला. नाही येत का याच्यात? याच्यात नाही येत? त्याच्यातच आणू ना ग, थांब ना, दाखव. थोडी. तर माझी प्रियंकाचं आणि
अश्विनी दिदी.
आणू ये ना. तर आवरले आता आमचं आणि आमच्या दीदीचा एकच नंबर मेकअप झालेला आहे.
आता चाललंय.
एकदम मस्त मेकअप झालेला आहे. चला.